सुंदर असा फायनलचा फेरा या ठिकाणी डोळ्याच्या उजेडात संपन्न झाला. त्यामध्ये फायनलचा निकाल घोषित केला जातोय. जय श्री गणेश फेस्टिवल क्रीडा मंडळ तिरकवाडी आयोजित मैदानातील 7 नंबरचा मान पटकावला. 7व्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न लक्षा भावल्या ग्रुप साखरवाडी अंशानंद भिंगारकर या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. ज्योतिर्लिंग प्रसन्न लक्षा बावल्या लोक साखरवाडी आणि अंश आनंद भिंगारकर यांचा पिंट्या आणि त्याबरोबर पळाला संग्राम सतीश वडेकर उंबरमलेकरांचा लक्षा. लक्ष आणि पिंट्या आजच्या मैदानातील गणेश केसरी मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी.
जय गणेश फेस्टिवल क्रीडा मंडळ तिरकवाडी आयोजित मैदानातील 6 नंबरचा मान पटकावला. 6व्या क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी पहलवान ज्ञानदास संदीप शेंडगे वाखरी ढवाळ या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. पैलवान ज्ञानदास संदीप शेंडगे वाकरीकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. पैलवान संदीप लोखंडे आणि ओम लोखंडे ढवळकरांचा सोन्या आणि त्याच्याबरोबर पळाला ज्ञानदेव जाधव सरपंच दोरगाव आणि पैलवान आशुतोष आंबले पाटील मुळशी यांचा मॅकडॉल 9696. सोन्या आणि मॅकडॉलची गाडी आजच्या मैदानातील गणेश केसरी किताबाची 6 नंबरची मानकरी.
जय गणेश फेस्टिवल क्रीडा मंडळ तिरकवाडी आयोजित मैदानातील 5 नंबरचा मान पटकावला. 5व्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न सुरेश भैया नितीन जगताप साखरवाडी या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. ज्योती प्रसन्न सुरजभैया नितीन जगताप साखरवाडीकरांचा रॉकी आणि त्याच्यासोबत पळाला राजेश्वर जवळेकर वापगाव पुणे आणि स्वरा विकास गायकवाड करंजेपूरकरांचा काशी. रॉकी आणि काशी आजच्या श्री गणेश केसरी 2024 किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी.
जय गणेश फेस्टिवल क्रीडा मंडळ तिरकवाडी आयोजित मैदानातील 4 नंबरचा मान पटकावला. चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी पैलवान गणेश भैया जगदाळे जेलर ग्रुप मुर्टी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. पैलवान गणेश भैया जगदाळे जेलर ग्रुप मुरकी यांच्या नावावरती नशीब आजमावलं. मधुबन गार्डन देवा चिवरोळी आणि संदीप ड्रायव्हर निरा यांचा सोमा आणि त्याच्याबरोबर पळाला विजय टेक्सटाईल अहिल्या गार्डन करावागर यांचा पोपटराव. सोमा आणि पोपटरावची गाडी आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
जय गणेश फेस्टिवल क्रीडा मंडळ तिरकवाडी आयोजित मैदानातील 3 नंबरचा मान पटकावला. तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले पृथ्वीराज धनेश डिंबळे शिवरे आणि विठोबा बिरोबा प्रसन्न राजुरी या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
दोन गाड्या या सेमीमध्ये सामन्यामध्ये निकालाला उतरल्या. दोन बैलगाडी मालकामध्ये संगनमत झालं आणि दोघांच्या चिठ्ठीवर पृथ्वीराज धनेश डिंबळे शिवरी यांची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी पळाली. पृथ्वीराज धनेश डिंबळे शिवरी.
शिवा आणि नरवणेकरांचा मान एक्सप्रेस चिमण्या आणि त्याच्यामध्ये सामन्याचा निकाल होता विठोबा बिरोबा संघ राजुरी भवानीनगर नितीन कोकरे पंधरेकरांचा राहुल आणि सोन्या. सुंदर अशी गाड्या आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाच्या मानकरी.
जय गणेश फेस्टिवल क्रीडा मंडळ आयोजित भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न बापूसर आंबेकर वडकी पुणे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
घरचा साथ पळाला, एका मालकाचा साथ पळाला सरपंच अविनाश अण्णा मोडक, बापू आंबेकर, तानाजी मोडक हुडकी पुणे, बापूशेठ शेवाळे आणि सोन्या ड्रायव्हर अभयचीवाडी यांचा वाईट गोल मोठा पक्ष आणि छोटा पक्ष, छोटा पक्ष आणि मोठा पक्ष आजच्या मैदानातील श्री गणेश केसरी किताबाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी.
जय गणेश फेस्टिवल क्रीडा मंडळ तिलकवाडी आयोजित मैदानातील श्री गणेश केसरी सन 2024 चा 1 नंबरचा मान पटकावला. आई काळवाय प्रसन्न मोरदरे आणि तनिष्का सागर गाडगे मुरुम या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली, ज्या गाडीनं अनेक मैदानं गाजवली आणि आज देखील या ठिकाणी श्री गणेश केसरी किताबाची प्रथम क्रमांकाची मानकरी झाली. आई काळूबाई प्रसन्न रोहिदास बापू चोरगे आणि सोपान बापू चोरगे मळदरीकरांचा 301 हरण्या आणि त्याच्याबरोबर पळाला कुमारी तनिष्का सागर राजे घाडगे मुरुम आणि ओंकार शेठ शिंपे मुरुम यांचा कबाली. कबाली आणि हरण्या सुंदर अशी गाडी, सुंदर अशी गाडी श्री गणेश केसरी किताबाची मानकरी केली नितीन ड्रायव्हर आवारवाडीकरांनी.
विजयी सर्व बैलगाडी मालकांचा चालकांचा.